नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या कायदेशीर प्रश्नावर बोलणार आहोत. अनेकदा घरात यावरून थोडा गोंधळ असतो. म्हणजे हिंदू कुटुंबात कर्त्या पुरुषाचं निधन झालं तर त्याच्या मालमत्तेवर त्याच्या पत्नीचा आणि आईचा नक्की अधिकार काय असतो?
हो, हा प्रश्न खरंच खूप महत्वाचा आहे आणि अनेकांना याबद्दल स्पष्टता नसते. त्यामुळे गैरसमज होतात, कधीकधी वादही होतात.
बरोबर. वाटतं की कदाचित एकाचा हक्क जास्त असेल, दुसऱ्याचा कमी. पण आज आपण हेच स्पष्ट करूया.
अगदी. आणि यासाठी आपण आधार घेणार आहोत हिंदू वारसा कायदा 1956चा. हा कायदाच आपल्याला सांगतो की वारसा हक्क कसा ठरवायचा.
ठीक आहे, म्हणजे आपली चर्चा पूर्णपणे या कायद्यावर आधारित असेल. बरं, हा कायदा लागू कोणाला होतो? थोडं सांगाल का?
नक्कीच. तर हा कायदा भारतातल्या हिंदू, बौद्ध, जैन आणि शीख धर्मियांना लागू आहे. अर्थात जर त्यांची मालमत्ता मुस्लिम किंवा ख्रिश्चन कायद्यानुसार विभागली जात नसेल तर. या कायद्यानं वारसदारांचे गट केले आहेत. त्यात वर्ग 1 वारसदार म्हणजे Class 1 heirs यांना मालमत्तेवर पहिला हक्क मिळतो.
वर्ग 1 वारसदार. आणि इथेच सगळ्यात महत्वाचा मुद्दा येतो, नाही का? या वर्ग 1 मध्ये नक्की कोण कोण येतं? कारण पत्नी आणि आई दोघीही खूप जवळच्या नात्यातले आहेत.
बरोबर. तर वर्ग 1 वारसदारांमध्ये प्रामुख्याने येतात मृत व्यक्तीची विधवा पत्नी, त्याची आई आणि त्याची मुले आणि मुली. एवढंच नाही, काही खास परिस्थितीत म्हणजे समजा मृत व्यक्तीचा मुलगा किंवा मुलगी त्याच्या आधीच गेले असतील तर त्यांची मुलं म्हणजे नातवंड आणि त्यांच्या विधवा सुना यांनाही वर्ग 1 मध्ये घेतलं जातं.
अच्छा, म्हणजे यादी बरीच मोठी आहे. पण आपला मुख्य प्रश्न, पत्नी आणि आई दोघी येतात का वर्ग 1 मध्ये?
हो, येतात.
आणि मग त्यांच्या हक्कांमध्ये कोण वरचढ, कोणाला प्राधान्य मिळतं? अनेकांना वाटतं पत्नीचा हक्क जास्त असेल.
हाच तो गैरसमज आहे जो कायदा दूर करतो. हिंदू वारसा कायदा 1956 अगदी स्पष्ट सांगतो की मृत व्यक्तीची पत्नी आणि आई या दोघीही वर्ग 1 वारसदार आहेत आणि सगळ्यात महत्वाचं काय तर त्यांना मालमत्तेत अगदी समान हक्क मिळतो.
समान? खरंच?
हो, अगदी समान. कायदा दोघींमध्ये कोणताही फरक करत नाही, कोणालाही प्राधान्य नाही. दोघींचा दर्जा एकदम समान आहे.
हे खूपच महत्वाचं आहे, कारण 1956च्या आधी परिस्थिती वेगळी होती असं ऐकलंय.
अगदी. तेव्हा स्त्रियांना मालमत्तेत असे समान हक्क नव्हतेच म्हणा ना. या कायद्याने तो मोठा बदल आणला.
अच्छा, म्हणजे कायद्यानं दोघींना एका पातळीवर आणलं. हे ऐकून खरंच अनेकांचा गोंधळ दूर होईल. आपण हे एका उदाहरणाने समजून घेऊ शकतो का? म्हणजे अजून सोपं होईल.
हो, नक्कीच.
समजा एका व्यक्तीच्या मागे त्याची पत्नी आहे, आई आहे आणि दोन मुलं आहेत.
तर मालमत्ता कशी वाटली जाईल?
बरं, अशा वेळी ती मालमत्ता चार समान भागांमध्ये विभागली जाईल. म्हणजे एक भाग पत्नीला, एक भाग आईला, एक भाग पहिल्या मुलाला आणि एक भाग दुसऱ्या मुलाला. प्रत्येकाला बरोबर पाव हिस्सा.
अगदी स्पष्ट झाले हे. पण समजा कुटुंब लहान असेल तर? म्हणजे मुलं नाहीत, फक्त पत्नी आणि आईच आहेत.
तर?
काय होईल? नियम तोच, समान हक्क. जर फक्त पत्नी आणि आईच वर्ग एक वारसदार असतील, तर सगळी मालमत्ता त्या दोघींमध्ये अर्धी अर्धी वाटली जाईल.
अर्धी अर्धी म्हणजे 50-50%?
अगदी बरोबर. प्रत्येकी 50% हिस्सा, यात काही शंका नाही.
हे तर छान आहे. म्हणजे हक्काच्या बाबतीत समानता आहे हे नक्की. पण मालमत्तेचा प्रकार, म्हणजे मालमत्ता स्वतः कमवलेली आहे की वडिलोपार्जित, याने काही फरक पडतो का?
हो, इथे एक थोडासा बारकावा आहे, लक्ष देण्यासारखा मुद्दा आहे हा. जर मालमत्ता स्वतंत्र असेल, म्हणजे सेल्फ अक्वायर्ड प्रॉपर्टी, जी त्या व्यक्तीने स्वतः कमवली आहे किंवा त्याला वारसा सोडून इतर मार्गाने म्हणजे बक्षीस वगैरे मिळाली आहे, तर त्यावर पत्नी आणि आई दोघींनाही वर्ग एक वारसदार म्हणून समान हक्क मिळतो.
ओके, स्वतंत्र मालमत्तेवर समान हक्क. पण जर मालमत्ता वडिलोपार्जित असेल, म्हणजे अँसेस्ट्रल प्रॉपर्टी, जी पिढ्यानपिढ्या कुटुंबात चालत आलेली आहे, तर तिथे पत्नीला थेट हक्क मिळत नाही. तिला तिच्या पतीच्या वाट्याला जो हिस्सा आला असता त्यावरती वारसदार म्हणून हक्क सांगू शकते.
अच्छा, म्हणजे इथे थोडा फरक आहे.
हो, पतीच्या हिश्श्यावर हक्क.
हो.
हो, पण आईचा हक्क मात्र दोन्ही प्रकारच्या मालमत्तेत, म्हणजे स्वतंत्र असो वा वडिलोपार्जित, वर्ग एक वारसदार म्हणून कायम राहतो. तो थेट असतो.
हां, म्हणजे आईचा हक्क दोन्हीकडे थेट आहे, पण पत्नीचा वडिलोपार्जित मालमत्तेवरचा हक्क थोडा अप्रत्यक्ष, पतीच्या हिश्श्यातून येतो. बरोबर?
अगदी बरोबर. हा फरक समजून घेणं गरजेचं आहे.
हे महत्वाचं आहे. आता समजा मृत व्यक्तीनं मृत्यूपत्र म्हणजे विल केलेलं नाहीये, मग मालमत्ता मिळवण्यासाठी काय करावं लागतं? कायदेशीर प्रक्रिया काय असते?
हो, जर मृत्यूपत्र नसेल तर वारसांना आपोआप काही मिळत नाही. त्यांना कायदेशीर प्रक्रिया करावी लागते. साधारणपणे न्यायालयाकडून उत्तराधिकार प्रमाणपत्र म्हणजे सक्सेशन सर्टिफिकेट किंवा असाच एखादा कायदेशीर पुरावा मिळवावा लागतो. आणि मग मालमत्तेच्या सरकारी नोंदींमध्ये म्हणजे सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्डवर वारसांची नावं लावण्यासाठी नावांतरण म्हणजे म्युटेशन करावं लागतं. हे सगळं एकतर सर्व वारसांच्या संमतीने होतं किंवा मग न्यायालयाच्या आदेशाने.
म्हणजे थोडी किचकट प्रक्रिया असू शकते, खास करून जर वारसांमध्ये एकमत नसेल तर.
हो, बरोबर.
तर मग या आपल्या चर्चेतून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? मुख्य मुद्दा काय?
निष्कर्ष अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. हिंदू वारसा कायदा 1956 नुसार कर्त्या पुरुषाच्या मृत्यूनंतर त्याच्या मालमत्तेवर त्याची विधवा पत्नी आणि त्याची आई या दोघींनाही वर्ग एक वारसदार म्हणून समान हक्क मिळतो. कायदा दोघींना समान लेखतो.
हे सगळ्यात महत्वाचं.
पण जाता जाता यावर अजून काही विचार करण्यासारखं?
हो, नक्कीच. एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. कायदा जरी समानता देत असला तरी आपण पाहिलं की मालमत्तेचा प्रकार, म्हणजे स्वतंत्र आहे की वडिलोपार्जित, यानुसार हक्काच्या अंमलबजावणीत थोडा फरक येऊ शकतो. विशेषतः वडिलोपार्जित मालमत्तेचे वाद जास्त गुंतागुंतीचे होऊ शकतात. म्हणूनच भविष्यात कुटुंबात वाद टाळण्यासाठी आणि मालमत्तेचं हस्तांतरण सहज व्हावं, वारसांना त्रास होऊ नये, यासाठी प्रत्येक व्यक्तीने आपल्या हयातीतच नीट विचार करून मृत्यूपत्र, विल तयार करणं किती गरजेचं आहे यावर खरंच विचार करायला हवं.
अगदी.
याने फक्त कायदेशीर प्रक्रियाच सोपी होत नाही, तर आपल्या माणसांमधले संबंध चांगले टिकायलाही मदत होते. हा एक महत्वाचा विचार आहे.